नमस्कार, इंद्रधनुष्य या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. सहर्ष स्वागत. मी गार्गी सचिन खोपडे. आई, जेव्हा आपला जन्म होतो ना तेव्हा सगळ्यात जवळचं आणि पहिलं नातं आईचंच असतं. आई, माता, माऊली ह्या नावाने हाक मारली जाते. आईवर गाणी आहेत, अंगाई आहेत, कविता आहेत. माझे आई बाबा शाळेत असताना त्यांना आई ही कविता होती, त्यांना ती खूप आवडायची. सगळ्या सगळ्यांचा हळवा कोपरा म्हणजे आई. सगळ्यांनी श्यामची आई हे पुस्तक वाचलंच असेल. श्यामची आई ह्या पुस्तकाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच फकीरा फकीर मुंजाजी शिंदे यांची आई ही कविता आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आई, आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पाल उठतात, जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई नाही घरात मग कोणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी, आई घरात नाही मग कोणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गायी.
आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी. आई असते जन्माची शिदोरी. सरतही नाही आणि उरतही नाही, सरतही नाही आणि उरतही नाही. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जय हिंद.